हातकणंगले मतदारसंघातून रघुनाथ दादा पाटील भारतीय जवान किसान या पक्षाच्या वतीने अर्ज भरणार. ते म्हणाले की माझा अजेंडा उसाच्या भावावरती आहे. गेले 14 वर्ष उसाचे भाव 2500 ते 3000 पर्यंत राहिला आहे. उत्पादनासाठी लागणारे वस्तूंचे भाव प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. हा मुद्दा ऐरणीवर आहे, तो घेऊन उभा आहे. दुधाच्या प्रश्नावरती सुद्धा कमिशन देण्याच्या प्रश्नावरतीही मी हा मुद्दा ऐरणीवरती आणणार आहे. तसेच सोयाबीनचे दर 11,000 ते 12,000 होता, तोही आता 4,000 वरती आलेले आहेत. त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. साखरेवरती, गव्हावरती निर्यात बंदी आहे. तसेच कांद्याचे भाव पडलेले आहेत. शेतकरी मरायला लागले आहेत. असे शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न घेऊन मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहणार आहे.
भारतीय जवान किसान या पक्षाच्या वतीने उभा राहणार आहे आणि माझा अजेंडा या निवडणुकीतला एकच आहे की हे जे काही ऊसाचे भाव गेले 14 वर्ष राहिले, कायम स्थिर झाले, 2500 ते 3000 रुपयामध्ये राहिलेले आहेत आणि उत्पादनासाठी लागणाऱ्या वस्तूंचे भाव मात्र प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी अत्यंत अडचणीत आलेले आहेत. हा मुद्दा मी ऐरणीवर घेऊन उभा राहिलेलो. दुधाच्या प्रश्नावर सुद्धा एक कमिशन द्यायच्या गोष्टी राजू शेट्टी यांनी सुरू केल्या, परंतु कुठेही कमिशन ते सरकारकडनं आलं नाही आणि ते आलं असलं तरी शेतकऱ्यापर्यंत ते पोचलेलं नाही. त्यामुळे मधल्यामध्ये कुठं गडप झालं तोही मुद्दा आम्ही ऐरणीवर आणणार आहे. आज सोयाबीनचे भाव 12,000 11,000 होते, आता 8,000 सुद्धा नाही, 4,000वर आले. अनेक लोक अक्षरशः रडायला लागलेले आहेत. आज उद्या सोयाबीनचे दर वाढतील म्हणून कोणी 5-25 क्विंटल घरी ठेवलेले आहेत, त्याला किडी लागायची वेळ आलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी, आज साखरेवर निर्यात बंदी आहे, गव्हावर निर्यात बंदी आहे, कांद्याच्या प्रश्नावर तर तुम्हाला सांगतो की संबंध मार्च अखेरपर्यंत निर्यात बंदी होती. आता या सरकारने निर्यात बंदी ही कायमचीच लागू केलेली आहे आणि बेमुदत पुढे ढकललेली आहे. त्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत, शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन उभे राहणार आहोत आणि मी निवडणुकीमध्ये 12-13 तारखेला अर्ज भरणार आहे आणि हे माझं पक्का आहे.